अनंत उपकार करणारे आई वडील, आमच्यावरती अनंत उपकार करणारा भगवंत, आमच्यावरती अनंत उपकार करणारे संत, या संतांच्या उपकाराची आम्ही जाणीव ठेवावी. का ठेवावी? ऐका सांगतो. आमची जी संस्कृती आहे ती इतकी धोरणी संस्कृती आहे. इथे आमच्यावरती जर कोणी उपकार केला तर त्या उपकाराची परतफेड उपकाराने करायला आम्हाला शिकवलं. जगाच्या पाठीवरती एकमेव भारतीय संस्कृती अशी आहे जिथे उपकार केल्यानंतर त्या उपकाराची फेड कृतीने करायला शिकवलं. कृतीने उपकाराची फेड आणि शब्दाने उपकाराची फेड याच्यात फरक आहे. ज्यांचं लक्ष माझ्याकडे आहे त्यांच्या लक्षात येईल. कृतीने उपकाराची फेड आणि शब्दाने उपकाराची फेड. जिथे शब्दाने उपकाराची परतफेड केली जाते दादा, त्याला पाश्चात्य संस्कृती म्हणतात, आणि जिथे कृतीने उपकाराची फेड केली जाते त्याला भारतीय संस्कृती म्हणतात.